नमस्कार. आज आपण महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षण उपाययोजना कायद्यात दोन हजार तेवीस साली झालेल्या काही महत्त्वाच्या बदलांविषयी बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे अकरा मे दोन हजार तेवीसचं महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे आणि अम, यातून नेमके काय महत्त्वाचे बदल झालेत आणि त्याचा आपल्या सुरक्षतेवर काय परिणाम होऊ शकतो हे समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात आपण काही अम, काय म्हणतात त्याला, मूलभूत बदलांपासून करूया का?
हो, चालेल.
कायद्यात आता इमारत या शब्दाची व्याख्या थोडी अ, व्यापक केली आहे.
हं. अच्छा.
ह्यात आता तंबू, शामियाने किंवा असे कोणतेही तात्पुरते बांधकाम पण समाविष्ट आहे.
हो. अच्छा, म्हणजे आता सणावारांना किंवा कार्यक्रमासाठी उभारलेल्या त्या तात्पुरत्या रचना, त्यांना पण हे नियम लागू होणार.
बरोबर.
हे महत्वाचं आहे खरं तर, कारण अशा ठिकाणी सुरक्षतेचा प्रश्न असतोच.
अगदी. आणि आणखी एक मोठा बदल म्हणजे नावामध्येच आहे.
हं. हं.
अग्निशमन सेवाऐवजी आता अग्निशमन व आपत्कालीन सेवा असं म्हटलं जाईल.
हं. हो, हे मी पाहिलं. म्हणजे कामाची व्याप्ती वाढवली आहे.
बरोबर. आणि हा फक्त नावापुरता बदल नाहीये. यामुळे अग्निशमन दलाच्या कामाची व्याप्ती खरंच खूप वाढली आहे.
म्हणजे?
म्हणजे आता फक्त आग विझवणं नाही, तर समजा पूर आला किंवा इमारत कोसळली किंवा कोणतीही नैसर्गिक वा मानवनिर्मित आपत्ती असेल, तर तिथे मदत कार्य करण्याची कायदेशीर जबाबदारी आणि अधिकार त्यांना मिळाले आहेत.
हं. ओके, म्हणजे एक प्रकारे त्यांची भूमिका आता फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून जास्त व जास्त व्यापक झाली आहे.
अगदी.
आणि यात अनुज्ञप्तीप्राप्त अभिकरण म्हणजे लायसन्स्ड एजन्सी ही एक नवीन संकल्पना पण आली आहे, बरोबर?
हो.
हे काय आहे नेमकं?
हो, ही एजन्सी किंवा अभिकरण अग्निशमन यंत्रणा व्यवस्थित काम करते आहे की नाही हे तपासून सर्टिफिकेट देईल.
अच्छा.
त्यांना अर्थातच शासनाकडून किंवा संचालकांकडून रीतसर परवाना घ्यावा लागेल.
हं. म्हणजे तपासणी कामात एक सुसूत्रता येईल आणि खाजगी तज्ज्ञांचा सहभाग वाढेल असं म्हणायचंय.
हो, तशी अपेक्षा आहे.
आणि राष्ट्रीय इमारत संहितेबद्दल, नॅशनल बिल्डिंग कोड, त्याबद्दल काय बदल आहे?
आधीच्या कायद्यात राष्ट्रीय इमारत संहिता दोन हजार पाच असा स्पष्ट उल्लेख होता.
हो.
तो आता फक्त राष्ट्रीय इमारत संहिता असा केलाय.
ओके, याचा अर्थ काय?
याचा अर्थ समजा संहितेची नवीन आवृत्ती आली भविष्यात, तर ती आपोआप लागू होईल.
हं.
कायद्याला सतत अपडेट ठेवण्याच्या दृष्टीनं हे महत्वाचं पाऊल आहे.
बरोबर. हे बदल लक्षात घेतले तर मग इमारत मालक किंवा वापरणाऱ्यांच्या जबाबदाऱ्या कशा वाढल्या आहेत?
आता मालक किंवा भोगवटादारांना राष्ट्रीय इमारत संहितेनुसार, विशेषतः भाग चार आणि कायद्यात दिलेल्या यादीनुसार, म्हणजे अनुसूची एक, त्यानुसार अग्निशमन आणि जीवसंरक्षणाची किमान यंत्रणा बसवणं आणि ती नेहमी सुस्थितीत ठेवणं बंधनकारक आहे.
हं. नेहमी सुस्थितीत म्हणजे फक्त बसून चालणार नाही.
नाही नाही, तिची नियमित देखभाल आवश्यक आहे.
मेंटेनन्स.
ओके.
आणि मान्यतेच्या प्रक्रियेत काय बदल झाले आहेत?
आता दोन टप्प्यातली मान्यता आवश्यक आहे.
इमारत बांधायला सुरुवात करण्यापूर्वी तात्पुरती अग्निसंरक्षक मान्यता आणि बांधकाम पूर्ण झाल्यावर भोगवटा प्रमाणपत्र म्हणजे ओसी मिळण्यापूर्वी अंतिम अग्निसंरक्षक मान्यता घ्यावी लागेल.
हम्म. अच्छा, म्हणजे दोन स्टेजेस आहेत आता.
हो, आणि इतकंच नाही तर या अंतिम मान्यतेचं वेळोवेळी नूतनीकरण करणंही बंधनकारक केलं आहे.
हम्म. ओके, म्हणजे नियमित तपासणी होत राहील.
बरोबर.
काही विशिष्ट प्रकारच्या इमारतींसाठी उंचीच्या नियमांमध्ये काही शिथिलता आणली आहे असं दिसतंय.
हो, आणली आहे, काही अटींवर अर्थातच. जसं की महानगरपालिका क्षेत्रात शैक्षणिक इमारतींना आता पंचेचाळीस मीटर उंचीपर्यंत परवानगी मिळू शकते.
अच्छा.
त्याचप्रमाणे साठवणुकीच्या इमारती म्हणजे स्टोरेज बिल्डिंग्स चोवीस मीटरपर्यंत.
हम्म.
आणि विशेष म्हणजे स्वयंचलित बहुस्तरीय वाहनतळ, ऑटोमेटेड एम एल सी पी ज्याला म्हणतात, त्यांना शंभर मीटर उंचीपर्यंत परवानगी मिळू शकेल, पण अर्थात यासाठी खूप कठोर सुरक्षा मानकं पाळावी लागतील.
हो हो. नक्कीच. आणि उंच किंवा धोकादायक इमारतींसाठी एका नवीन प्रणालीचा उल्लेख आहे, स्वयंचलित निरंतर संनियंत्रण प्रणाली, ऑटोमॅटेड कंटिन्युअस मॉनिटरिंग सिस्टम. ही कशी काम करते?
हो, ही एक खरंच खूप महत्वाची सुधारणा आहे असं मला वाटतं.
हम्म.
काही विशिष्ट प्रकारच्या उंच किंवा धोकादायक इमारतींमध्ये अग्निशमन यंत्रणा चोवीस तास म्हणजे सतत योग्य प्रकारे काम करत आहे की नाही यावर लक्ष ठेवणारी ही ऑटोमॅटिक सिस्टम असेल.
म्हणजे कसं? उदाहरण?
म्हणजे समजा फायर टँकमधल्या पाण्याची पातळी कमी झाली किंवा एखादा स्मोक डिटेक्टर बंद पडला, तर त्याची सूचना लगेच संबंधित यंत्रणेला म्हणजे कंट्रोल रूमला किंवा एजन्सीला मिळेल.
ओके. अच्छा, म्हणजे रिअल टाइम मॉनिटरिंग होईल.
अगदी. आणि यासाठी पुन्हा त्याच अनुज्ञप्तीप्राप्त अभिकरणाकडून प्रमाणपत्र घ्यावं लागेल.
म्हणजे आता केवळ मॅन्युअल तपासणीवर अवलंबून न राहता टेक्नॉलॉजीच्या मदतीने सतत देखरेख ठेवली जाईल. बरोबर. आता फायर सेफ्टी ऑडिटबद्दल बोलूया.
हो, ते पण महत्वाचं आहे. विशिष्ट इमारतींसाठी, जसं की सत्तर मीटरपेक्षा उंच निवासी इमारती, मोठे तेल किंवा वायू प्रकल्प, मोठे इंडस्ट्रियल प्लांट यांच्या मालकांना आता दर दोन वर्षांनी अनुज्ञप्तीप्राप्त अग्निशमन व जीवसंरक्षक परिनिरीक्षकाकडून म्हणजे लायसन्स्ड फायर सेफ्टी ऑडिटरकडून ऑडिट करून घेणं बंधनकारक आहे.
हम्म. दर दोन वर्षांनी?
हो, आणि कायद्याच्या अंमलबजावणीनंतर पहिलं ऑडिट एका वर्षाच्या आत करावं लागेल.
अच्छा, म्हणजे नियमितपणे एक त्रयस्थ तज्ज्ञ येऊन सगळी यंत्रणा व्यवस्थित तपासेल?
बरोबर.
या ऑडिटर्सच्या परवान्याबद्दल काय? त्यात काही बदल?
या ऑडिटर्सना संचालकांकडून परवाना दिला जाईल आणि तो आता दोन वर्षांसाठी वैध असेल. पूर्वी तो एका वर्षासाठी होता.
ओके. शुल्कांमध्ये काही बदल आहेत का? Fire service fees?
हो, अग्निशमन व आपत्कालीन सेवा शुल्क आकारण्याच्या दरात आणि पद्धतीत बदल केले आहेत. ते कायद्याच्या नवीन अनुसूची दोन मध्ये दिले आहेत.
आणि हे शुल्क कोण ठरवणार?
हे शुल्क वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा अधिकार राज्य सरकारला असेल. आणि महत्वाचं म्हणजे यातून जमा होणारा निधी अग्निशमन सेवेच्या सक्षमीकरणासाठीच वापरला जाईल, म्हणजे साधनसामग्री खरेदी, देखभाल वगैरे.
हम्म.
एकंदरीत पाहिलं तर संचालक अग्निशमन व आपत्कालीन सेवा यांची भूमिका आणि अधिकार वाढलेले दिसतायत. अनेक ठिकाणी आता मुख्य अग्निशमन अधिकाऱ्याऐवजी थेट संचालकांचा उल्लेख आहे.
हो, बरोबर. डिसिजन मेकिंग अथॉरिटी थोडी वरच्या लेवलला गेली आहे असं दिसतंय.
तर या सगळ्या बदलांचा उद्देश स्पष्ट दिसतोय: इमारतींची सुरक्षा वाढवणे, आपत्कालीन प्रतिसादाची क्षमता वाढवणे आणि संपूर्ण प्रक्रियेत अधिक उत्तरदायित्व आणणे, अकाउंटेबिलिटी.
अगदी. कागदावर हे बदल निश्चितच आश्वासक वाटतायत. सुरक्षिततेच्या नियमांचं पालन अधिक काटेकोरपणे व्हावं यासाठी एक चांगली अ, चौकट तयार करण्याचा प्रयत्न दिसतोय.
बरोबर. पण एक विचार मनात येतो, या सगळ्या नवीन यंत्रणा आहेत, जसे की अनुज्ञप्तीप्राप्त अभिकरण आणि परिनिरीक्षक.
हं.
हो, ते खरोखर किती प्रभावीपणे काम करतील, म्हणजे केवळ कागदी घोडे न नाचवता खऱ्या अर्थाने सुरक्षिततेत वाढ होईल का, हे येणारा काळच ठरवेल.
हो, ते आहेच. अंमलबजावणी किती काटेकोरपणे आणि पारदर्शकपणे होते यावरच या कायद्याचं यश अवलंबून असेल, नाही का?
अगदी. त्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.